नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात. मित्रांनो, प्रश्न पडला असेल तुम्हाला, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच काय? तर महाराष्ट्र शासनाचं जे पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग आहे, या विभागाचे कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये असतात. ओके, मग या महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजे पाणी पुरवठा व स्वच्छता विभागांतर्गत वेगळ्या जागा निघाल्या. तर मित्रांनो, जागा खूप प्रकारच्या आहेत, पदे खूप प्रकारचे आहेत, परंतु आपण या व्हिडिओमध्ये विशेषतः कनिष्ठ लिपिक, लिपिकनी टंकलेखक व सहाय्यक भांडारपाल या पदाचीही जाहिरात आपण बघणार आहोत. आता मित्रांनो, बघू शकता तुम्ही की बाबा फॉर्म कुठल्या वेबसाईटवरती भरायचा, तर तुम्हाला ww.mjp.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. मित्रांनो, फॉर्म हा ऑनलाईन पद्धतीने IBPS pattern अंतर्गत भरायचा आहे. ओके, मग म्हणजे IBPSच्या अंतर्गत तुम्ही जे पदे भरता त्यासारखा हा फॉर्म आहे. आता मित्रांनो बघा, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची सुरुवात तुम्ही बघू शकता 20 नोव्हेंबर 2025 आहे आणि अंतिम दिनांक आहे तर 19 डिसेंबर 2025 आहे. तुम्ही येथे बघू शकता मित्रांनो, बघा ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा दिनांक किती तर 20 नोव्हेंबर 2025 आणि अंतिम दिनांक आहे तर 19 डिसेंबर 2025 असणार आहे. फीससुद्धा 19 तारखेलाच तुम्हाला भरायची आहे. प्रवेशपत्र कधी मिळणार तर परीक्षेच्या आधी 7 दिवस तुम्हाला याचं प्रवेशपत्र मिळणार आहे. आता मित्रांनो बघा, हे फॉर्म भरायचे तर यासाठी फीस किती लागणार आहे, तर फीस आहे बघा 1000 रुपये कुणाला, खुल्या प्रवर्गाला, ओपन कॅटेगरीला. आणि जे मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांगमध्ये येतात त्यांच्यासाठी 900 रुपये फीस आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिकांना परीक्षा शुल्क नाही आहे. ओके, आणि तसेच त्यांनी दिलं की परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेससुद्धा तुम्हाला भरावे लागणार आहेत. ओके, आता जाऊया महत्त्वाचं. आता मित्रांनो बघा, आपण सर्वप्रथम बघूया कनिष्ठ लिपिक, लिपिकनी टंकलेखक. आता मित्रांनो हे पद आहेत, या पदांसाठी तुम्ही बघू शकता कुठल्या प्रवर्गाला किती आहे. आता बघा, कनिष्ठ लिपिक गट क अंतर्गत एकूण 46 पदे आहेत. या एकूण 46 पदापैकी बघा अनुसूचित जातीला 0, एकही पद नाही. नंतर आहे अनुसूचित जमाती ST category, तर पदसंख्या 3 आहेत. या 3 पैकी सर्वसाधारण उमेदवाराला 2 आणि महिलाला 1 आहे. नंतर येतं विजा अ विमुक्त जाती गट अ साठी 2 जागा आहेत. या 2 पैकी सर्वसाधारणला 1 आहे, महिलाला 1 आहे. नंतर येतं भ ज क भटक्या जमाती गट क साठी एकूण जागा 3 आहेत. या 3 पैकी सर्वसाधारण उमेदवाराला 2, महिलाला 1 आहे. नंतर येतं भ ज ड भटक्या जमाती गट ड साठी एकूण जागा आहेत आपल्याकडे 2. या 2 पैकी सर्वसाधारणला 1 आहे, महिलाला 1 आहे. नंतर येतं विमा प्र विशेष मागास प्रवर्ग, तर विशेष मागास प्रवर्गाला 2 आहेत. या 2 पैकी सर्वसाधारणसाठी 1 आहे, महिलाला 1 आहे. नंतर येतं ई मा व इतर मागासवर्गीयसाठी एकूण 4 आहेत. या 4 पैकी सर्वसाधारणला 2, महिलाला 1 आहे, माजी सैनिकला 1 आहे. नंतर येतं 600 माप्र आहे का नाही, म्हणजे सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग या अंतर्गत येतात 6 पदे. या 6 पैकी सर्वसाधारणला 2, महिलाला 2 आहेत, माजी सैनिकला 1 आहे आणि पदवीधर अंशकालीनसाठी 1 आहे. नंतर येतं आदुग म्हणजे आर्थिक दुर्बल घटकला एकूण 7 आहेत. या 7 पैकी सर्वसाधारणला 3, महिलाला 2 आहेत, माजी सैनिकला 1 आहे, पदवीधर अंशकालीनला 1 आहे. ओके, आणि नंतर येतं अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी, म्हणजे ओपन कॅटेगरीला आहेत बघा टोटल 17 जागा.
या 17पैकी सर्वसाधारणला 5 आहेत, महिलाला 5 आहेत, माजी सैनिकला 3 आहेत, खेळाडूला 1 आहे, प्रकल्पग्रस्ताला 1 आहे, पदवीधर अंशकालीनला 2 आहेत. तर अशा पद्धतीने टोटल 46 जागा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता मित्रांनो, जे दिव्यांग उमेदवार असतील तर दिव्यांगसाठी किती आहेत? तर 2 आहेत. आता जे DHH म्हणजे हेअरिंग इम्पेअरमेंट आहे की नाही, OA, OL, LC, DW, AW यांच्यासाठी 1 आहे. ओके, मग अशा टोटल किती? 2 जागा आहेत. अनाथसाठी 0 आहेत. पगार किती येतं त्याला? 19,900 ते 63,200 S6 अंतर्गत याचा पगार असणार आहे. आता दुसरी मित्रांनो बघा, सॉरी, याला बघूया आपण पात्रता काय. तर पात्रता काय? तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी आणि महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य मान्य केलेली अर्हता. मित्रांनो, म्हणजे तुमच्याकडे ग्रॅज्युएशन कुठल्याही शाखेची पदवी असणं आवश्यक आहे. कशासाठी? कनिष्ठ लिपिकसाठी. आणि दुसरी अट काय? तर ज्यांनी मराठी लेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट, म्हणजे मराठीची 30 टायपिंग लागणार आहे किंवा इंग्रजीची 40 टायपिंग लागणार आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक असेल तुम्हाला तरी सुद्धा तुम्ही यासाठी पात्र आहात. ओके, नंतर बघा मित्रांनो, सहाय्यक भांडारपाल गट क. आता सहाय्यक भांडारपाल गट क साठी एकूण किती पदे आहेत? तर 13 पदे आहेत. ओके, या 13 पैकी बघा अनुसूचित जातीला 0, एकही नाहीये. अनुसूचित जमातीला 2 आहेत, या 2 पैकी सर्वसाधारण 1, महिलाला 1 आहे. नंतर विजा अ विमुक्त जाती गट अ साठी एकूण 2 पदे आहेत, या 2 पैकी सर्वसाधारणला 1, महिलाला 1 आहे. नंतर आहे मित्रांनो बघा इमा व इतर मागासवर्गीयसाठी 2, या 2 पैकी सर्वसाधारणला 1 आहे, महिलाला 1 आहे. नंतर येतं सहाशे माप आहे की नाही, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाला 2 आहेत, या 2 पैकी सर्वसाधारण 1, महिलाला 1. नंतर येतं आदुघ आर्थिक दुर्बल घटकसाठी 1 आहेत, या 1 पैकी बघा महिलासाठी ती. नंतर येतं अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी, तर ओपन कॅटेगरीला 4 आहेत, या 4 पैकी सर्वसाधारणला 1, महिलाला 2 आहेत, माजी सैनिकला 1 आहेत. ओके, अशा पद्धतीने टोटल 13 जागा आहेत. नंतर आलं दिव्यांग, तर दिव्यांगमध्ये जे LV मध्ये अंतर्गत येतात त्यांच्यासाठी 1 पद आहे मित्रांनो, अनाथला 0. आता या भांडारपालसाठी पगार किती? तर 19,900 ते 63,200 एवढा पगार आहे. पात्रता काय? तर ज्यांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. ओके, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा, ओके, म्हणजे आपण त्याला म्हणूया 10वी झालेली असली पाहिजे. आणि ज्यांनी टंकलेखनाची शासकीय प्रमाणपत्र परीक्षा 30 शब्द प्रति मिनिट मराठी व इंग्रजी 40 मिनिट, ओके, तर त्या पद्धतीचे आपल्याला झालं पाहिजे. ओके, म्हणजे तुमच्याकडे जर मराठी 30 असेल किंवा इंग्रजी 40 असेल तरी सुद्धा तुम्ही हा अर्ज भरू शकता. ओके, आता थोडंसं मित्रांनो आपण पुढे जाऊया महत्त्वाचं. आता तुम्ही फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. तर परीक्षेचा अभ्यास म्हणजेच काय? तर परीक्षासाठी कोणते घटक आहेत? तर इथे बघू शकता तुम्ही, इथे दिला आहे भाग 1 मध्ये मराठी असणार आहे, दुसरं भाग 2 मध्ये इंग्रजी असणार आहे, तिसऱ्यामध्ये सामान्य ज्ञान GK असेल आणि भाग 4 मध्ये बौद्धिक चाचणी असणार आहे. आता मित्रांनो इथे तांत्रिक घटक दिलाय, परंतु तुमची इंजिनिअरिंग असेल तर तुम्हाला तांत्रिक असेल, नसता तर नसणार आहे. म्हणजे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान GK आणि बौद्धिक चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी तुम्हाला असणार आहे. ओके, आता मित्रांनो याच्यामध्ये बघा कनिष्ठ लिपिक व लिपिक टंक लेखकसाठी मराठी किती? 25 प्रश्न. नंतर बघा आणखी दिलाय इंग्रजी, इंग्रजीसाठी 25 प्रश्न, बौद्धिक चाचणीसाठी किती? 25 प्रश्न, सामान्यांसाठी 25, म्हणजे या चार घटकावर तुम्हाला 25 25 प्रश्न असणार आहेत. ओके, पहिला घटक मराठी, दुसरा इंग्रजी, तिसरा सामान्य ज्ञान, चौथा बुद्धिमत्ता चाचणी. लिहून घेऊ शकता. काठिण्य पातळी कितवीची? 12वीची. परीक्षेचं माध्यम काय तर मराठी, परंतु इंग्रजीचा पेपर असेल इंग्लिशमध्ये. GK कशामध्ये दिलंय तर मराठी इंग्रजीमध्ये. बुद्धिमत्ता सुद्धा मराठी इंग्रजी दोन्हीमध्ये असणार आहे. आता मित्रांनो बघा, टोटल 100 प्रश्न आहेत. मार्क किती? 200 आहेत. वेळ किती? 120 मिनिटाचा, म्हणजे 120 मिनिटं म्हणजे 2 तास तुम्हाला आहेत. ओके, आता सहाय्यक भांडारपाल याच्यासाठी सुद्धा सेमच आहे बघा. प्रश्नसंख्या सेम, 25 मराठी, 25 GK, 25 English, 25 बुद्धिमत्ता चाचणी. ओके, सगळे प्रश्न तुम्हाला सेम असणार आहे, दोन्हीसाठी सेमच आहे याच्यामध्ये. ओके, तर अशा पद्धतीने हा सहाय्यक भांडारपाल आणि कनिष्ठ लेखक दोन्हीचा सुद्धा आहे. ओके, आता मित्रांनो पुढचा प्रश्न येतो तुमच्या मनात, वयोमर्यादा. तर ज्या विद्यार्थ्यांचे वय बघा इथे 18 वर्ष पूर्ण झालेले आहेत, ओके, आणि त्यांच्यासाठी आहे. आणि जे अंतिम वय किती, तर ओपन कॅटेगरीसाठी किती, तर 38 वर्ष पूर्ण पाहिजे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी किती, तर हायेस्ट 43 वर्षापर्यंत अर्ज भरू शकतात. खेळाडू असेल तर 43 वर्षापर्यंत. ओके, नंतर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ असेल तर 43, अराखीव खुलामध्ये माजी सैनिक असेल तर बरं का 38 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथमध्ये माजी सैनिक असेल तर 43 वर्ष प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष. दिव्यांग माजी सैनिक असेल तर 45. ओके, दिव्यांगासाठी नॉर्मलसाठी 45, प्रकल्पग्रस्तला 45, भूकंपग्रस्तला 45, असे पदवीधर अंशकालीनसाठी 55, अशा पद्धतीने ही अट असणार आहे. तर मित्रांनो, ही होती जाहिरात अत्यंत महत्त्वाची. ओके, फॉर्म कसा भरायचा हे सर्व IBPS पॅटर्ननुसार भरायचं आहे. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.